आताची सर्वात मोठी बातमी. लग्नकार्याला जात असताना काळाचा घाला, जांभूळवाडी फाट्याजवळ भीषण अपघात, क्रुझरची ट्रॅव्हलला धडक, सात जागीच ठार तर आठ जखमी. kavathemahankal तालुक्यातील चोरोची जवळील जांभूळवाडी फाट्यावर भीषण अपघात झाला असून सात जण जागीच ठार झाले आहेत तर आठ जण जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की जमखंडी राज्य कर्नाटक येथील दोन क्रुझर भरून सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील सावर्डे येथे शिवानी आंबेकर हिच्या लग्नकार्याला जात होते. आज हळदी समारंभात जात असताना आज रात्री आठ वाजण्याच्या सुमारास तिरुपती ट्रॅव्हल्सची बस क्रमांक एन एल शून्य एक बी पंधरा पासष्टला क्रुझर क्रमांक के ए चौतीस बी पंचावन्न पंच्याहत्तर या गाडीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने गाडीमधील सात जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. क्रुझरमध्ये पंधरा व्यक्ती असल्याचे समजते. यामध्ये रघुनाथ अण्णाप्पा सव्वाशे राहणार हळीबिद्री कर्नाटक, सतीश हवलदार, नानू वर्णा हवलदार, संकेत हवलदार वयवर्ष आठ, संतोष हवलदार वयवर्ष दहा, समर्थ हवलदार सर्व राहणार कौलगी विजापूर, शिवाजी जाधव तोगलबागी जमखंडी, सुजाता गळवे, सुशील मीना सिंगापूर तोगलबागे, सोमय्या मुल्ला चिखलगी, निवेदिता मुधोळ महालिंगपूर, नवरी मुलीची बहीण व अनुसया विठ्ठल मोटे कळमंडी सर्व राहणार कर्नाटक राज्य हे सर्व गाडीमध्ये होते. यामधील सात व्यक्ती जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनास्थळी kavathemahankal पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तातडीने भेट दिली असून जखमींना ढालगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात व त्यानंतर पुढील उपचारासाठी पुढे पाठवण्यात आले आहे.